अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या ही त्यांची मागणी आहे. सगळे सोयरे अध्यादेशाची तातडीने अंमलबजावणी करा असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मागणी सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी केलेली आहे. देवेंद्र फडणवीस आम्हाला न्याय देतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. तसंच आज एक वर्ष झालेला आहे अध्यादेश काढून, मात्र अद्याप त्याची अंमलबजावणी झालेली नाही आणि त्यामुळे तातडीनं त्याची अंमलबजावणी करा अशी मागणी त्यांनी केली आहे.
कायदा किंवा हा अध्यादेश, हा GR काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तात्काळ यावं. आमची दुसरी मागणी आहे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेचच्या लगेच तातडीनं करायची. सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले ते सगळे सरसकट मागं घ्यायचे हे त्यांनी कबूल केलेले, आजपर्यंत त्यांनी ते घेतलेले नाही. आमच्या हैदराबाद गॅजेट ते गॅजेटियर सुद्धा तात्काळ लगेचच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लागू करायचंय. सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, औंध संस्थांचं हे तातडीने लगेचच्या लगेच ते लागू करायचे, त्याची अंमलबजावणी करायची.
त्यांनी समाजाचं आंदोलन करण्यामध्ये किंवा त्यांना वाटतं की आमच्या सरकारने न्याय दिला पाहिजे, तर त्यांना आंदोलन करण्याची मुभा आहे. आमचं सरकार न्याय देत आहे. एवढं न्याय देणारं सरकार या maharashtra त कधीच आलं नाही. देवेंद्र फडणवीस सरकारने 14 ते 19 न्याय दिला आणि आता माननीय देवेंद्रजींनी मराठा समाजाकरता ज्या विविध बाबी केल्या आहेत तर जरांगेचं समाधान होईल. समाधान होत नसेल तर आमचा काही पर्याय नाही. पण मराठा समाजाकरता ज्या पद्धतीने माननीय देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने देवेंद्रजींनी मराठा समाजाकरता आमच्या सरकारने ज्या पद्धतीच्या सवलती आणि आरक्षणाबद्दलचे निर्णय घेतले आहे, ऐतिहासिक निर्णय घेतले आहे.